महाराष्ट्र महाराष्ट्राचा ताजा बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करावि स्पर्धांचं आयोजन गेले अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये केलं जात आहे त्या आपण मंगळवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र परबडे यांच्या विशेष शाळांच्या या स्पर्धेसाठी जिल्ह्यातून एकूण अठरा सहा शाळांची नोंदणी जरी झाली असली तरी प्रत्यक्ष सोळा शाळांनी प्रत्यक्ष सहभाग हा नोंदवलेला आहे सोळा विशेष शाळांमधून या शाळा अपंगाच्या म्हणजे बुद्धिबंध मुखबदी कर्णबधी आणि यावर्षी आम्ही बहुविकलांग विद्यार्थ्यांना सुद्धा या प्रवाहामध्ये आणण्याचं नियोजन केलेलं आहे या सोळा शाळांमधून जवळजवळ दोनशे पन्नास खेळाडू विद्यार्थी या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत आणि त्यांच्या एक दिवसीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करत असताना त्यांच्या सर्व अपंगत्वाचा विचार करून आणि त्यांना जास्तीत जास्त प्रोत्साहनात्मक असे खेळ निवडून त्यामध्ये त्यांचा सहभाग घेण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत रायगड जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्याध्यक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी मान्य श्री सत्यजित बडे यांनी आम्हाला कोणाही संधी देण्याचा निर्णय एवढ्यासाठी घेतला गेल्या वर्षी आपणही त्या कार्यक्रमाला साक्षी आहात की गेल्या वर्षी आम्ही या विद्यार्थ्यांचं खेळा खेळ प्रकारांचं नियोजन आणि सर्वच बाबतीचं नियोजन अतिशय उत्तम प्रकारे केलं असं त्यांनी म्हटलेलं आहे आम्ही आमची कुठलीही प्रशंसा करू इच्छित नाही आणि त्यामुळं त्यांनी गेल्या बारा तारखेला मिटिंग घेऊन सांगितलं की यावर्षी जर कमीची शाळा किंवा संस्था जर तयार असेल तर ह्या स्पर्धेचं किंवा ह्या कार्यक्रमाचं नियोजन हे त्यांच्याकडेच देण्यात यावं आणि आम्हाला पंचवीस तारखेला म्हणजे या सोमवारी गेल्या सोमवारी आम्हाला अशा प्रकारचे जिल्हा परिषदेकडून लेखी आदेश आले आणि पंचवीस तारखेनंतर एक आठवड्याचा कालावधी आम्हाला या नियोजनाच्या कामासाठी मिळालेला आहे तरी देखील आज आजच्या तारखेला या नियोजनातील बहुतेक ऐंशी टक्के नियोजनाचं काम हे पूर्ण झालेलं आहे हे मला निश्चित आनंदाने आपल्याला सांगावं वाटतंय हे नियोजनामध्ये मुलांना त्या ठिकाणी खेळ खेळ प्रकार आणि खेळ प्रकारावरच सकाळी त्या ठिकाणी आल्यावर त्यांची नोंदणी करून त्यांना अल्पोपहार देणं दुपारच्या वेळेत त्यांना त्या ठिकाणी जेवण देणं सायंकाळी घरी जाताना उशीर होईल म्हणून सायंकाळचा नाश्ता देणं हे सेवा उपलब्ध करून देणं त्याचप्रमाणे त्या ठिकाणी त्यांना निवारा निवाऱ्याची सोय करून देण या सगळ्या गोष्टीची नियोजन करत असताना कालावधी हा मला जरी कमी मिळाला असला आपल्यासारखे समाजातील अनेक घटक आहेत की ज्या घटकांनी या नियोजनामध्ये आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सहकार्य करण्याचं व्यक्त केली आणि त्या सहकार्यातून आज ऐंशी टक्के या क्रीडा स्पर्धांची तयारी ही पूर्ण झालेली आहे आपण या स्पर्धेकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू वेगळ्या दृष्टिकोनातून एवढ्यासाठी पाहू की समाजामध्ये या अपंगांच्या बाबतीत असलेली उदासीनता ही वेळोवेळी आपल्याला चालवते आणि ही उदासीनता कुठेतरी समाजातून दूर होण्यासाठी आपण समाज बदलू शकणार नाही परंतु समाजाचा दृष्टिकोन बदलण्यासाठी जर या अपंगाने आपण समाजामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि समाजामध्ये त्यांना वावरण्याची संधी दिली तर आपोआप हळूहळू समाजाची दृष्टीसुद्धा त्यांच्याबद्दलची बदलल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचाच एक भाग होऊन या ठिकाणी क्रीडा स्पर्धांचं आपल्याला माहिती दिलेली आहे की या ठिकाणी चार वयोगट दु। या मुलांचे सुद्धा आहे जसे नॉर्मल मुलांचे वेगवेगळे वयोगट असतात तसेच यांचे सुद्धा चार गट आहेत प्रत्येक प्रवर्गाचे यांच्यामध्ये मध्यबंद प्रवर्ग हा वेगळा प्रवर्ग आहे कर्णपतरी वेगळा आहे मुखपत्री वेगळा आहे आणि भाऊ वेगळा आहे असे चार प्रवर्गाचे अपंग या स्पर्धेत सहभागी होणार असून मतिबंध प्रवर्ग जो आहे बौद्धिक आक्षेप आता त्यांना म्हण म्हटलं जात नाही किंवा म्हणता येणार नाही त्यांना बौद्धिक आक्षेप हा नवीन कन्सेप्ट किंवा नवीन टायटल त्यांना दिलेला आहे तर बौद्धिक आक्षेप मुलांसाठी सहा ते बारा यांच्यासाठी पन्नास मिनिट दावरे स्पॉट जंप आणि सॉफ्ट बॉल थ्रो असे तीन इव्हेंट ह्या सहा ते बारा वयोगटातील मुख्यमंत्र्यांसाठी आहेत तेरा ते सोळा या वयोगटासाठी शंभर मीटर धावणे स्पॉट जंप आणि गोळा पेक असे तीन इव्हेंट या तेरा ते सोळा वयोगटासाठी आहेत सतरा ते एकवीस त्यांच्यासाठी शंभर मीटर धावणे लांब उडी आणि गोळा फेक आणि बावीस ते पंचवीस म्हणजे मीटर धावणे फेक आणि लांब वेळे अशा प्रकारे चार वयोगटामध्ये या विविध स्पर्धा भौतिक अक्षम मुलांच्या प्रकारासाठी आयोजित करण्यात येणार आहे त्यानंतर प्रवर्ग कर्णपदी जो आहे त्या कर्णमध्ये प्रवर्गासाठी सहा ते बारा या वयोगटासाठी पन्नास मीटर धावणे लांब उडी गोळा तेरा ते सोळा या वयोगटासाठी शंभर मीटर धावणे लांब उडी गोळा सतरा ते एकवीस या वयोगटासाठी शंभर मीटर धावणे लांब उडी आणि बावीस ते पंचवीस या वयोगटासाठी शंभर मीटर धावणे गोळा फेक अशा प्रकारचं चार गटामध्ये त्या विविध स्पर्धा यांच्यासाठी आयोजित केलेलं आहे याविषयी आम्ही असा विचार केला की जे बहुविकलांग विद्यार्थी असतात की जे व्हीलचेअर शिवाय करत नाही होत नाही अशा मुलांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला पाहिजे आता त्यांची संख्या कमी असणार आहे संख्या याच्यामध्ये आनंद घेता आला पाहिजे आणि म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा आपण यावर्षी काय केलेलं आहे की बातलीमध्ये बॉल टाकणे असे बैठे खेळ बैठे खेळ त्यांच्यासाठी आयोजित केलेले ते मनोरंजनात्मक खेळ आहे परंतु त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना एक वेगळा आनंद मिळू शकेल अशा प्रकारचा याविषयी नवीन प्रयत्न या स्पर्धामध्ये केलेला आहे याशिवाय हा एक दिवशी तीन डिसेंबरचा क्रीडा स्पर्धांचा भाग मी आपल्याला पहिल्यांदाच कल्पना दिली की तीन डिसेंबर ते दहा डिसेंबर हा संपूर्ण सप्ताह संपूर्ण आठवडा अपंगांच्या आनंद महोत्सवासाठी यांच्या आनंदासाठी यांच्या सहभागासाठी याचं नियोजन केलं जात आणि हा जिल्हास्तरीय स्पर्धा हा भाग संपल्यानंतर आपल्या नंदकुमार सात दिवसाच्या कार्यक्रमाचा सुद्धा या ठिकाणी नियोजन केलेलं आहे त्याच्यानंतर तीन डिसेंबरला ती दिनागाणच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा ज्याची मी आता आपल्याला प्रतिमा दिली चार डिसेंबर रोजी पालकांनी मार्गदर्शन व्हिडिओ पाठवणे आणि त्या रॅलीतून समाजाला एक वेगळा संदेश देतात आपण त्यांच्याबद्दलची जागृती करतात आणि ती जागृती रॅली ही आपण पाच डिसेंबर रोजी ठेवलेली आहे त्यानंतर सहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन याच कालावधीमध्ये येत त्या कार्यक्रमाचंही त्या ठिकाणी आयोजन केलं जातं आणि त्याच दिवशी आपण या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांना सर्व विद्यार्थी शिक्षक पालक उपस्थित राहून त्यांना अभिवादन करीत असतात दिनांक सात डिसेंबर रोजी इन्फॉर्मेशन काउंटर माहिती कक्ष आपण गेले अनेक वर्ष बावीस वर्ष आपण हा एक उपक्रम सुरू केलेला आहे की माहिती कक्ष इन्फॉर्मेशन काउंटर आपण या ठिकाणी ठिकाणी वेगवेगळ्या ठेवतो इन्फॉर्मेशन काउंटर ठेवलेलं आहे रेल्वे स्टेशन आहे बस स्टँड आहे आता हल्ली नुकतंच गर्दीच ठिकाणी जे झालेलं आहे ते म्हणजे डी मार्ग ज्या ठिकाणी जास्तीत जास्त जनसमूह हो जनसमूहच्या लोकांची असते असे ठिकाण निवडून त्या ठिकाणी आपण या कार्यक्रमाची आणि अपंगांच्या विशेष काही उपाययोजनांची माहिती देण्याचं काम हे लोकांना करतो यातून दोन गोष्टी होतात एक अपंग सुद्धा समाजासाठी काहीतरी करू शकतात माहिती देणं हे सुद्धा एक फार मोठं काम आहे जसं आपण सर्व पत्रकार बंधू भगिनी लोकांना जागृतीसाठी सर्व गोष्टींची माहिती देत असतात तशाच प्रकारचा हा एक दिवसीय इन्फॉर्मेशन काउंटरचा एक उपक्रम या विषय आम्ही दरवर्षी राबवतो या विषयी आपण या इन्फॉर्मेशन काउंटरला माहिती पत्र देऊन वेगवेगळ्या गोष्टीच्या माहिती लोकांपर्यंत करून पोहोचवण्याचं काम हे करणार आहोत त्याचबरोबर त्या दिवशी तारा येथील विशुक मेहरी सेंटर आपण सर्वांना आपल्याला परिचित आहे की त्या क्षेत्रामध्ये लघुउद्योग ग्रह उद्योग हा चांगल्या प्रकारात गेले अनेक वर्ष कामकाज चाललेला आहे आपल्या या शाळेमध्ये अठरा वर्षापर्यंतचे विद्यार्थी हे शालेय विद्यार्थी म्हणून घडले जातात आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मात्र ते विद्यार्थी हे व्यावसायिक वर्गात जातात म्हणजे त्यांना व्यावसायिक कला शिकवणं व्यवसायाची वेगवेगळ्या छोट्या छोट्या गोष्टी बनवण्यासाठी शिकवणं आणि त्यातून त्यांना उत्पन्नाचं निर्मिती उत्पन्नाचं साधन तयार करण्याची करण्यासाठी तयार करण्याचं काम या आणि त्याच्यासाठी म्हणून विसुख मिरा सेंटरमध्ये जे एक चांगल्या प्रकारचं जे कुटीर उद्योग म्हणा किंवा गृह उद्योग म्हणा हे जे तिथं काम कामकाज चालवलं जातं त्या कामकाजाची हे पाहण्यासाठी आणि त्याची माहिती देण्यासाठी आपण त्या ठिकाणी पालकांची भेट आणि पालकांनी विद्यार्थी अठरा वर्षाभरचे विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांची भेट आपण आयोजित केलेली आहे त्यानंतर दहा डिसेंबर रोजी आपण एक एकदृशी त्यांचा आनंद मिळावा साधवल आनंद मिळावा विद्यार्थी पालक इतर सामाजिक संघटना सेवाभावी संघटना या समावेश होतात आणि त्या आनंद मेळाव्यामध्ये पालक वेगवेगळे स्टॉल लावतात स्टॉल म्हणजे खाद्यपदार्थाचे स्टॉल लावतात ते स्काल स्काल आज म्हणजे लोकांना बाहेरचे स्टॉलवर खाण्याची एक चांगली चटक लागल्यामुळे पालक स्वतः काही वस्तू प्रत्येक जण आपले आपले मेनू बनवून आणतात आणि या ठिकाणी स्टॉल लावून ते स्टॉलचा एक आनंद सर्वजण खाद्यपदार्थ घेतात त्याचबरोबर त्या ठिकाणी पालक आणि विद्यार्थी आणि काही सेवाभावी हो संस्थाचे प्रतिनिधी हे विद्यार्थ्यांबरोबर वेगवेगळ्या फनी गेम्स खेळतात आणि विद्यार्थ्यांच्या आनंदात ते सामील होतात अशा प्रकारे तो आनंदाचा एक मेळावा असतो म्हणून तो आनंद मेळावा हा कार्यक्रम सुद्धा या कालावधीमध्ये आयोजित केला जातो अशा रीतीनं पूर्ण सात दिवसामध्ये या विद्यार्थ्यांच्या विविध अंगाना स्पर्श करून <laughs> कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे किंवा केलं जाणार आहे केलं जात असतं गेले अनेक वर्ष त्याचाच भाग या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये आम्ही नियोजनबद्ध असं प्रयत्न करणार आहोत महाराष्ट्र महाराष्ट्राचा बुलंद आवाज